राज्यात महानगरपालिका निवडणुका जवळजवळ येत असताना आता ठाकरे बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या हालचाली वाढलेल्या असताना राज्यातील आणि देशातील सर्वात महत्त्वाची महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मुंबईवर सत्ता कुणाची असेल याचाच सर्वात मोठा विश्वसनीय सर्वे आपण घेऊन आलो आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यास कुणाचे जास्त नुकसान होईल, एकनाथ शिंदे यांचे की भाजपा, आणि कोणाचे किती नगरसेवक निवडून येतील याचा सविस्तर आढावा आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून मुंबईवर ठाकरेंची सत्ता आहे. उद्धव ठाकरे यांनी ती सत्ता सांभाळली होती. आता मात्र त्यांची ताकद कमी झालेली असताना दोन्ही बंधू जर एकत्र आले तर किती जागा जिंकतील व कोणाची सत्ता येईल तो सविस्तर सर्वे आपण सुरुवात करूया. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत. यामध्ये गेल्यावेळी मुंबई उद्धव ठाकरे यांचे चौऱ्याऐंशी जागा तसेच इतर पक्षाच्या अशा शंभरहून अधिक जागा होत्या व सत्ता उद्धव ठाकरे यांची होती. त्यानंतर आता येणाऱ्या या महापालिका निवडणुका काही महिन्याभरातच होणार आहेत. त्यामध्ये कोणाला किती जागा मिळणार आहेत बघूया सविस्तर. पहिला पक्ष आहे M I am. M I एमला एक किंवा दोन जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पुढचा पक्ष आहे समाजवादी पक्ष. यांच्या मुंबई महापालिकेत एक ते तीन जागा निवडून येतील असा अंदाज आहे. त्यानंतर आहे अजित पवार यांची राष्ट्रवादी. अजित पवार यांना दोन ते पाच जागेंवरच समाधान मानावं लागेल. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष. शरद पवार यांची मुंबईत अगोदरपासूनच पक्षाची ताकद कमी आहे. त्यांच्या तीन ते सात जागा या निवडणुकीत निवडून येतील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यानंतर आहे पुढचा पक्ष काँग्रेस. काँग्रेसला एकूण अठरा ते तेवीस जागा मिळतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. एकनाथ शिंदे यांची शिवसेना. शिंदे गटाच्या वीस ते पंचवीस जागा यामध्ये येताना दिसत आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मराठी माणूस एकवटून ठाकरेंनाच निवडून देतील, त्यामुळे मुंबईमध्ये शिंदेंना वीस ते पंचवीस जागांवरच समाधान मानावं लागेल. त्यामुळे राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यावर शिंदे गटाला सर्वात मोठं नुकसान झालेलं या निवडणुकीत बघायला मिळू शकतं. भारतीय जनता पक्ष. भाजपाची ताकद मुंबईमध्ये जास्त होती, परंतु भाजपाला चाळीस ते पंचेचाळीस जागांवरच समाधान मानावं लागेल. म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के नुकसान हे गेल्या वेळेपेक्षा भाजपाला झालेलं दिसत आहे. त्यामुळे भाजपाचं मोठं नुकसान दोन्ही ठाकरे एकत्र आल्यावर या मुंबई महापालिका निवडणुकीत दिसेल.
त्यानंतरचा पुढचा पक्ष आहे राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना. अठ्ठेचाळीस ते चोपन्न जागा ह्या मुंबईत राज ठाकरेंच्या दाखवत आहेत. त्यामुळे सात जागांवरून पन्नास जागांपर्यंत राज ठाकरे मजल मारू शकतात. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेल्यास त्यांचा अधिक फायदा होताना दिसेल. त्यानंतरचा पुढचा पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. यांचे त्र्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर जागा उद्धव ठाकरे यांना मिळताना दिसत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या ज्या अगोदरच्या जागा होत्या त्याच जागा येताना निवडणुकीमध्ये दिसत आहेत. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांना चांगला फायदा होताना दिसत आहे, कारण त्यांच्या पक्षातून अनेक माजी नगरसेवकांनी शिंदे गटात व भाजपात प्रवेश केला आहे. परंतु तरी देखील मुंबई महापालिकेत ठाकरेंना मोठं यश मिळेल. मुंबई महानगरपालिकेत दोनशे सत्तावीस नगरसेवकांपैकी शिवसेना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे एकशे पंचवीसपेक्षा जास्त जागा जिंकून पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे ब्रँड हा चालून ही युती एकशे पंचवीस नगरसेवक निवडून आणून एक हाती सत्ता निर्माण करेल, यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यावर मुंबई महानगरपालिकेवर सत्ता स्थापन करतील का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.